नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या खटपट स्टुडिओवर.
प्रेमाला शब्दाची गरज नसते, प्रेमाला गरज असते समजून घेण्याची.
तर आज आपण बिग ब्रँड प्रोडक्शन आणि आनंदी प्रोडक्शन तर यांच्या प्रस्तुत मुंबई लोकल एक अबोल प्रेमकथा या चित्रपटाच्या प्रीमियरला आलो आहे. लेखक आणि दिग्दर्शक आहेत अभिजित, त्यानंतर निर्माता आहेत निलेश राठी आणि त्यांची टीम. तर आता प्रीमियरला जाऊ आपण आणि त्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया घेऊन येऊ, बघूयात नेमका सिनेमामध्ये काय आहे. Thank you.
माझी लव्ह स्टोरी 7:17ला सुरू होते आणि 8:18ला दादर आले की संपते रे.
प्रेमात एवढा घिसला आहे जेवढा चंदन पण नाही घिसला.
या पात्राची सगळ्यात चांगली गोष्ट मला वाटते की हा युपीचा असून फक्त मराठीतच बोलतो.
एक वेगळा एक्सपिरियन्स आहे मुंबई लोकल माझ्यासाठी सुद्धा, कारण एकतर ती खरी स्टोरी आहे जी त्या मुलाबरोबर घडलेली आहे आणि फारच अप्रतिम आहे. म्हणजे सस्पेन्ससोबत तुम्ही इमोशनल पण होता आणि काहीतरी वेगळं घरी घेऊन जाल.
Okay.
मला असं वाटतं की आशिष नावाचं माझं कॅरेक्टर आहे आणि आशिषची कोशिश जी आहे ती तुम्हाला नक्की आवडेल. आणि I hope की हा cinema, या सिनेमावर झालेला खर्च जो आहे तो खूप आहे. सो त्याच्यामुळे marathi प्रेक्षकांनी यावं थिएटरमध्ये आणि बघावा हा cinema. marathi सिनेमाला शोज थोडे कमी मिळतात, यावेळी आम्ही जास्त शोज घ्यायचा प्रयत्न करतो आहे, पण इतके सिनेमे चालत आहेत की त्याच्यात आम्हाला शो होल्ड करणं खूप थोडं कठीण आहे.
Yeah okay.
सो marathi प्रेक्षकांना विनंती आहे की पहिल्याच आठवड्यात जाऊन हा cinema बघा, ज्याच्यामुळे लोकांना अजून कळेल, अजून कळेल आणि अजून लोक येतील.
Yes yes. Okay.
So please जा आणि हा cinema नक्की थिएटरमध्ये बघा.
आता माझा तुला अजून एक प्रश्न आहे. आता तू स्वतः मुंबईचा आहे आणि मुंबई लोकलवर एक cinema येतोय, तर तुझा मुंबई लोकलशी कसा एक्सपिरियन्स होता तुझ्या त्या काळामध्ये आणि आता ती फिल्म तू करतोय तर कसा एक्सपिरियन्स राहिला फिल्म करताना आणि जुन्या काही तुझ्या आठवणी होत्या त्या ताज्या झाल्यात का?
नाही, मुंबई लोकलच्या आठवणी खूप आहेत, खूप जवळची आहे मला मुंबई लोकल, कारण मी स्वतः मुंबईचा आहे.
हां.
I guess मुंबईच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा मुंबई लोकल खूप जवळची आहे, कारण ते कनेक्शन लोकांचं मुंबई लोकलसोबत असतं.
Yes yes. करेक्ट.
आणि मी एकांकिका स्पर्धा करत असताना आम्ही जेव्हा पहिली ट्रॉफी जिंकली होती, INT नावाची एक स्पर्धा असते, ती ट्रॉफी आम्ही मुंबई लोकलमधनं घेऊन आलो होतो.
हो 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 हो.
सो माझी तशी करिअरची सुरुवात जी आहे ती मुंबई लोकलपासून झाली आहे. सो खूप कनेक्ट आहे आणि I hope की cinema संपल्यावर तुम्ही सुन्न व्हाल आणि तुम्हाला अजून काहीतरी नवीन ऊर्जा मिळेल आणि तुम्ही लोकांना सांगाल की प्लीज जा आणि हा cinema बघा.
क्या बात. येस येस, नक्कीच. Thank you.
नमस्कार, मी ज्ञानदा, म्हणजेच मुंबई लोकलमधली मिस नायगाव. आता मिस नायगाव असं मला का म्हटलंय ह्या फिल्ममध्ये हे बघायला तुम्हाला चित्रपटगृहात यायला लागेल. मुंबई लोकल एक अबोल प्रेमकथा अशी आमची टॅगलाईन आहे. तीही का आहे हेही तुम्हाला चित्रपटगृहात आल्यानंतर कळेल. 1 ऑगस्टला लोकल आमची मुंबई लोकल तुमच्या जवळच्या स्थानकात म्हणजेच तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येते. सो नक्की या आणि ह्या अबोल प्रेमकथेचा आस्वाद घ्या. आम्ही लोकलमध्ये ऑलरेडी बसलोय, तुमच्या सीट्स पकडल्यात, आता लवकर येऊन आमच्या शेजारी बसा आणि छान एका प्रेमकथेचा आस्वाद घ्या. खूप गोड फिल्म आहे, marathi चित्रपट आहे. marathi चित्रपटाला आता हळूहळू जास्तीत जास्त गर्दी करायला सुरुवात करायला हवी. आपण marathi cinema मोठा करायला हवा आणि ते सगळं तुमच्या हातात आहे प्रेक्षक हो, तुमच्यासाठी चाललंय हे सगळं. आणि आता आमचं हे मुंबई लोकल नावाचं हे बाळ तुमच्या हाती आम्ही सुपूर्द करतोय. आता त्याला मोठं कसं करायचं हे तुमच्या हातात आहे.
मुंबई लोकल हा आम्ही खूप प्रेमाने, खूप जिद्दीने, चिकाटीने आणि पेशन्सनी बनवलेला cinema आहे. प्रत्येक मुंबईकराच्या किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या, जे जे मुंबईला आलेत आणि ज्यांनी मुंबई लोकलने प्रवास केला आहे, त्या प्रत्येकाच्या मनाजवळची एक गोष्ट आहे. त्या प्रत्येकाला असं वाटत असतं, ह्या लोकलमध्ये काय घडत असेल, या लोकलमध्ये एवढी गर्दी असते, आपण कसं जायचं, या लोकलमध्ये आपल्याला आपलं स्वतःचं सामान जे काय बॅग बिग आहे ती तरी धरता येईल का? या सगळ्या गडबडीतसुद्धा काही जण ना एक अबोल प्रेमकथा चालू ठेवलेली असते त्या प्रत्येकाने. त्या प्रत्येक प्रेमी युगुलाची ही कथा आहे मुंबई लोकल, आणि त्या प्रेमी युगुलाला त्यांच्या प्रेमाला पंख देणाऱ्या मित्रांची गोष्ट आहे मुंबई लोकल.
तर तुमचा मुंबईचा काळ आणि आता मुंबई लोकल तुम्ही फिल्म केली, तर त्याचा तुम्हाला जुन्या आठवणी काही ताज्या झाल्यात का? आणि त्या तुमच्या जुन्या काय आठवणी आहे मुंबई लोकल सोबतच्या, त्या आमच्यासोबत प्लीज शेअर करा.
ॲब्सोल्युटली. मुंबई लोकल म्हटल्यानंतर लाईफलाईन आहे, लक्षात घ्या. आपल्या प्रत्येकाला वक्तशीरपणा, वेळेवर गोष्टी करणं शिकवणारी एकमेव गोष्ट म्हणजे मुंबई लोकल. त्यामुळे ह्या सिनेमाच्या दरम्यान मी जो काही ग्रूम होत गेलो किंवा ह्या सिनेमापर्यंत पोहोचण्यासाठी मी जी काही मेहनत घेतली, त्यात मी वक्तशीरपणा पाळणं हे मी मुंबई लोकलकडनं शिकलो.
तर आता आपल्यासोबत आहेत मनमीत, ज्यांना वेगवेगळ्या सिनेमांमध्ये, वेगवेगळ्या नाटकांमध्ये आणि वेगवेगळ्या सिरीजमध्ये आणि विविध जस्टनील थिंग्स असेल, फोकस इंडियन असेल, यांच्या विविध व्हिडिओजमध्ये त्यांचे मित्र आहेत, तर त्यांना आपण भेटलो आहेत. मुंबई लोकल आता तुमचा cinema आला आहे, मित्राची भूमिका केली आहे, स्वतः मुंबईचे आहात आणि आता मुंबईवर cinema केला आहे, मुंबई लोकलमध्ये केला आहे, तर काय सांगाल मुंबई लोकलबद्दल आणि प्रेक्षकांना काय सांगाल मुंबई लोकल बघण्यासाठी?
खूप मेहनतीने आणि खूप मजा करत आम्ही फिल्म केलेली आहे आणि एक काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न आम्ही याच्यातनं करतो. यात ट्रेलरमध्ये जे आहे ते काहीच नाही आहे, त्याच्यात खूप सारे ट्विस्ट आहेत जे आम्ही ट्रेलरमध्ये आम्हाला हवं असून पण दाखवू शकलो नाही आहोत. तर ते ट्विस्ट काय आहेत, ते टर्न्स काय आहेत आणि तो सगळा हसत हसत तुम्हाला रडवण्याचा जो प्रवास आहे तो अनुभवायला सगळ्याच प्रेक्षकांनी मी सांगेन की इतकी गर्दी करा मुंबई लोकलसाठी की थिएटरमध्ये एक फोर्थ सीट लावावी लागेल. <laughs> सो 1 ऑगस्टपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तर येणारच आहे आणि I hope तुम्हालाही चित्रपट आवडला आहे, त्यामुळे नक्की बघा.
नक्कीच नक्कीच नक्कीच, येस येस. बरं, तर तू स्वतः आता मुंबईचा आहेस, मुंबई लोकलमधनं प्रवास केलाय, मुंबई लोकलमधनं नाटकाचे दौरे असतील, हे सगळ्या गोष्टी केल्यात. तुझ्या मुंबई लोकलच्या काय एक्सपिरियन्सेस आहेत, काय अनुभव आहेत आणि आता फिल्म केली आहे तर कुठल्या गोष्टी ताज्या झाल्यात?
मला वाटतं की मुंबई लोकलने ना फार मला आयुष्यात जिद्दही राहायला शिकवलं, जिद्दी राहायला.
हो, अच्छा.
ती जिद्द जी आहे म्हणजे मुंबई लोकलमध्ये बॉम्बलास्ट झाले आहेत, खूप गोष्टी फ्लड झाले आहेत आणि सगळं झालं आहे, पण दुसऱ्या दिवशी लगेच ती सशक्तपणे उभी राहिली आणि पुन्हा चालायला लागले.
हां, मुंबई लोकल चालू झालं.
त्यामुळे मला आठवणी म्हणशील तर अशाच आठवतात की ज्याच्यात मी एकांकिका स्पर्धेला जातो आहे किंवा मी कुठल्या तरी एका वेगळ्या फिल्मच्या शूटला चाललो आहे.
येस.
सो असं सगळ्या माझ्या आठवणी मुंबई लोकलशी जोडल्या असल्यामुळे मुंबई लोकल फार जिव्हाळ्याचा विषय आहे माझ्या.
नमस्कार सर, काय सांगाल मुंबई लोकलबद्दल?
मुंबई लोकल म्हटल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यापुढं आपली इथे एक जीवनवाहिनी की जिच्याशिवाय माणूस जसं ऑक्सिजनशिवाय, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही, तसं तळागाळातल्या लोकांपासून तर म्हणजे मध्यमवर्गीयांची जीवनवाहिनी असलेली मुंबई लोकल, तिला म्हणजे एक आपण एक प्रकारे आपली दुसरी जीवनसंगिनी म्हणजे बायकोच मानून चालतो.
Yes, right, right, yes, yes, correct.
तर अशी मुंबई लोकल सिनेमाच्या रूपाने आम्ही आज चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित 1 तारखेला करतो, 1 ऑगस्टला. तर त्याच्यामध्ये मुंबई लोकलमध्ये घडलेले एका मुलाची आणि एका मुलीची प्रेमकथा आम्ही दाखवली. त्याच्यामध्ये 2004 सालची गोष्ट आहे, तेव्हाचा काळ आम्ही उभा केला आहे. आणि या चित्रपटामध्ये आम्ही 2004चा तो लेडीज आणि
Okay,
लगेजचा जो डबा होता पहिले, ज्याला मध्ये जाळे होते, तो डबा आमच्या निर्मात्यांनी म्हणजे निलेश राठी, प्राची राऊत, सचिन अगरवाल सर, निकुंज मालपाणी, त्र्यंबक डागा, तन्वी माहेश्वरी यांनी लेखकाच्या लेखणीवर विश्वास टाकून पैसे लावून तो हा cinema बनवला आहे. आणि खऱ्या अर्थाने आजच्या मारधाडीच्या गाड्या उडवायच्या याच्यामध्ये आमच्या सिनेमात तसं आम्ही काहीच ठेवलेलं नाही, म्हणजे हलकी एखादी चापट पण ठेवली नाही आहे. तरी ते शिवधनुष्य पेललं आहे आमच्या दिग्दर्शकाने, लेखक दिग्दर्शक अभिजित आहे. मी क्रिएटिव्ह प्रोड्युसर आणि सहदिग्दर्शकाची भूमिका केली आहे आणि एक छोटा रोलही केला आहे, मोरे म्हणून कॅरेक्टर आहे. मला एकच सांगायचं की हा cinema एक हृदयस्पर्शी cinema आहे, ज्याच्यामध्ये गाणी चांगली आहेत, हलकी फुलकी प्रेमकथा आहे. शेवटी cinema आम्ही बनवला असला तर आम्हाला आवडणारच आहे, पण प्रेक्षकांनी तो डोक्यावर घेणं गरजेचं आहे. घराघरात तुम्ही माउथ पब्लिसिटी तुम्ही स्वतः करा आपल्या सिनेमाची, असं मी त्यांना विनंती करतो. आणि थिएटर सिंगल स्क्रीन असेल, मल्टिप्लेक्स असेल, आणि आवर्जून marathi cinema बघा, नक्कीच तुम्हाला हा cinema आवडेल. कारण आम्ही प्रवाहाच्या विरोधात जाऊन हा cinema बनवला आहे. आणि आमचे एक निर्मात्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी अशा कलाकृतीला चालना देण्यासाठी आमच्यावर विश्वास ठेवून हा cinema बनवला. मायबाप प्रेक्षक हो, तुमच्या हातामध्ये आता आमचा मुंबई लोकल cinema. ही मुंबई लोकल बंद पडू देऊ नका, इवन कार शेडला पण थांबू देऊ नका, कंटिन्यू चालू ठेवा आपल्या सिनेमागृहामध्ये.
तर आता मुंबई लोकलचे दिग्दर्शक अभिजित सर आपल्यासोबत आहेत, ज्यांनी स्वतः लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे चित्रपटाचं. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकं मुंबई लोकल काय आहे आणि लोकांनी हा cinema का बघावा. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल सर?
सर, मुंबई लोकल हा प्रत्येकाचा विषय आहे आणि प्रत्येक घराच्या आतमध्ये एक तरी माणूस मुंबई लोकलचा रोज प्रवास करतो.
Correct.
प्रवासातल्या होणाऱ्या गमती जमती घटना, ती कॉमेडी, या कोणत्या स्टेशनवरती होणारं प्रेम, फुलणारं प्रेम, मी ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडली, ती मी लिहिली आणि आज तसा cinema होईल असं मला कधी असं म्हणतात ना की स्वप्न पण नव्हतं वाटत मला, पण आज तसा तो cinema झाला. 1 ऑगस्टला तो चित्रपटगृहात येतोय आपल्या.
नक्कीच. मुंबईच्या प्रेक्षकांना काय सांगाल की मुंबई लोकल का बघावी आणि मुंबई लोकलमध्ये त्यांच्या ज्या काय एक्सपिरियन्स घडलेला आहे, प्रत्येकाचं कुठं ना तरी थोडं प्रेम जुळलेलं आहे, तर मुंबई लोकल लोकांनी का बघावं, यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये यावं यासाठी काय सांगाल?
मुंबई लोकल हा विषयच असा आहे की मुंबई लोकल नावातच एक वेगळेपण आहे. मला असं वाटतं की ज्या गमती जमती घडतात, म्हणजे एक घरचा प्रवासी या घरचा माणूस त्या दगदगीच्या जीवनात कसा प्रवास करतो, ओके, त्याच्याबरोबर कसं वागलं जातं, तो त्याच्या प्रवासाची स्टाईल काय आहे, या आम्ही त्याच्यात भजन करणारे लोक आहेत, पत्ते पिसणारे लोक आहेत, गर्दीतली धक्काबुक्की आहे, ती जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्ही थिएटरला जा.
आपल्यासोबत आता आहेत वेड सिनेमातले अभिनेते, तर आपण आता त्यांना विचारूयात की त्यांनी मुंबई लोकल cinema बघितला, त्यांना कसा वाटला आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळेल तुम्हाला मुंबई लोकल बघितल्यानंतर आणि खूप खरा एक्सपिरियन्स मिळेल. कुठेही जबरदस्ती करून कुठले इमोशन नाही पोचवले, जे काही खरे इमोशन्स आहेत फिल्ममध्ये ते पोचवलेले आणि ते 100% पोचवले. सगळ्या ॲक्टर्सनी उत्तम कामं केली आहेत आणि आर्ट डिरेक्शन खूप चांगलं आहे, खास करून सुमित पाटील यांनी आर्ट डिरेक्शन केलं आहे. आणि मी तर खास करून निलेश राठी जे प्रोड्युसर आहेत त्यांचं कौतुक करेन, कारण की खूप कमी वेळेला एवढं चांगलं बजेट घेऊन marathi films करायला उतरतात प्रोड्युसर्स आणि तो प्रयत्न केलेला आहे मुंबई लोकलबरोबर. तर I really hope लोक त्याला खूप चांगला प्रतिसाद देतील आणि खूप खरंच चांगली फिल्म आहे, तर लोकांनी थिएटर्समध्ये जाऊन नक्की बघा मुंबई लोकल.
जसं मुंबईला मुंबई लोकलशिवाय पर्याय नाही, तसं
आता खटपटीशिवाय पर्याय नाही.
आता खटपटीशिवाय पर्याय नाही.
आता खटपटीशिवाय पर्याय नाही.
आता खटपटीशिवाय पर्याय नाही आहे.
तुम्ही लगेचच खटपट स्टुडिओला बेल आयकॉन दाबा,
सबस्क्राईब करा,
फॉलो करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कारण
खटपटीशिवाय या खटपट चॅनलला पर्याय नाही.